Good morning.
हाय, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज आपण ही रेसिपी बघणार आहोत गोड भाताची. तर इथे मी तांदूळ गूळ घेतले आहे. एका साईडला एका प्लेटमध्ये शेंगदाणे, खोबरं, विलायची, चवीनुसार मीठ आणि बडीशोपही घेतली आहे. आपल्याला जितकं घ्यायचं आहे तितक्या प्रमाणात घ्यायचं सर्व. इकडे मी कुकरमध्ये तूप टाकलं आहे गरम होण्यासाठी. तुपामध्येच करणार आहे आज आपण. इकडे मस्त असं तूप वितळलं आहे. त्यानंतर मी त्यामध्ये खोबरं टाकलं. मस्त असं त्यामध्ये तळून घेऊया आपण हे खोबरं. मस्त असं आपलं खोबरंही तळलं आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये शेंगदाणे ॲड करूया. शेंगदाणेही त्यामध्ये टाकून घेतले, तेही चांगले तळून घेऊया आपण. मस्त असे तळून घेतले. इकडे शेंगदाणे वगैरे तळून झाले, त्यामध्ये मी बडीशोप टाकली. त्यानंतर इकडे आपल्या प्रमाणानुसार जितके तांदूळ घेतले त्यानुसार आपण पाणी टाकायचं. चवीनुसार मीठही टाकलं त्यामध्ये. तेव्हा चांगलं असं मस्त हलवून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये आपण आता गूळ ॲड करूया. गूळही चांगल्या पद्धतीने वितळून विरघळून द्यायचा आहे त्यामध्ये. तोही चांगला विरघळून त्याला चांगली उकळी येऊन द्यायची. इकडे आपण विलायची बारीक केली होती तीही टाकली त्यामध्ये. विलायचीने मस्त असा सुगंधही म्हणजे मस्त सुगंध येतो भाताचा. इकडे आता आपण ते उकळण्यासाठी ठेवूया जरा वेळ. उकळल्यानंतर मस्त तांदूळ धुवून स्वच्छ त्यामध्ये मिक्स करूया. मग गूळ इकडे गूळही विरघळला आणि पाणीला उकळीही आली होती. इकडे तांदूळ मी धुवून घेतले होते, ते त्यामध्ये आपण मिक्स करूया. इकडे तांदूळ टाकून घेतले मी. जेवढे आपले तांदूळ असेल त्या प्रमाणात तुम्ही गूळ घेऊ शकतात. जेवढं गूळ घेऊ तेवढं म्हणजे मस्त गोड लागतं. शिजण्यासाठी गूळ टाकलं तांदूळाला पाणीही जादा लागतं, त्यामुळे प्रमाण थोडंसं जादाच ठेवायचं. इकडे मस्त असं मिक्स करून घेतलं आहे मी. आता आपण इकडे कुकर लावले, त्याच्यात इथे 3 ते 4 शिट्ट्या घ्यायच्या कुकरच्या. मस्त असा आपला भात शिजतो. मग इकडे मस्त असा शिट्ट्या वगैरे झाले, मस्त असं खोलून बघितलं तर एकदम मस्त असं भात झालेला आहे आपला गोड भात. तर तुम्हीही ट्राय करा ही रेसिपी, एकदम मस्त लागतो. खूप मोकळा झाला होता मस्त, गुळाने खूप टेस्ट येते मस्त. तुम्हीही अवश्य ट्राय करा ही रेसिपी. आवडल्यास लाईक करा.